मित्रांनो, आज नक्कीच खूप चांगल्या रीतीने असं उसाटण्याचं मैदान भरलेलं आहे आणि आज उसाटण्याच्या मैदान प्रेक्षणीय अशी लढती बघायला भेटेल. त्यामधलाच आपला समोरच बघू शकता बावऱ्या, एक खूप कमी कालात जास्त नाव उंचावर नेणारा बावऱ्या. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
काय म्हणणार, कसं काय आजचं नियोजन आहे?
आजचा नियोजन आपला नेहमीप्रमाणे असतो तसंच शांत नियोजन.
आणि नक्कीच आज गाडी चांगली अशी बिनजोड आपली प्रेक्षणीय बघायला भेटेल. काय अपेक्षा असणार, कारण का आज बावऱ्याचा स्पीड आणि काय सांगणार आज बावऱ्याबद्दल?
बावऱ्याचं सांगावं तेवढं कमीच आहे आणि आज उसाटण्या मैदानात आलो ना, आम्ही नाव फिरवलं आहे कर्जतकरांचं, कशेलेकरांचा शिवा आहे, त्याच्यावर आम्ही नाव फिरवलं आहे.
कुठेतरी आपण बघतो का जेव्हा नाव समोरच्याचं पडते ना, ती देखील जोडी टॉपची असते आणि त्याच्यावर नाव फिरवायचं आपल्यामध्ये पण एक ती वेगळी जिगर लागते, त्याविषयी काय म्हणणार?
काय नाही, आता अड्ड्यात आलो, आमची अशी गाडी विचारून तर होत नाही. आता नाव फिरवलं आहे तर मैत्रीपूर्ण शर्यत आमची 100% होणार आहे.
कुठेतरी बावरेने आज आपलं अखंड महाराष्ट्रामध्ये जसं चर्चा केली ना नावाची, का हे याचं ऋण कसं भेटणार म्हणजे ते?
बावऱ्याच्या पहिले आमचा एक बैलपोला होता पावर, त्याच्या पावलावर पाय ठेवून आज बावऱ्या तयार झाला आमच्याकडे न त्याने पण अखंड महाराष्ट्र आमचं नाव चर्चेत आणायला घेतले. जसं पालेगावचा बादलने पण आणला, त्याच्यात नंतर आता पालेगावचा बावऱ्या यो नाव चालू आहे.
कुठेतरी आपण बघतो का पालेगाव, आता एक पालेगावचा बादल आणि पालेगावचा बावऱ्या म्हणजे कुठे आपण बघतो ना का आपल्यामुळे, आपल्या नंदींच्या मुळे एक आपल्या गावाचं नाव देखील उंचावलं जातं.
हा, नंदींच्या मुले पण त्याच्या पहिले आमच्या गावात क्रिकेटची टीमसुद्धा होती, तिने पण आमच्या गावाचं नाव वरती केलं. याच्यामुळं पालेगावात असा खूप साऱ्या गोष्टी घडतात ना, पालेगावचं नाव उंचावर नेतात.
कधी पालेगावचा बादल आणि बावऱ्या गाडी पळालेली आहे का?
गाडी तर आम्ही फेऱ्याला पळवलेली आहे, कारण की बैला एकच खांद्यामुळे पळतात, त्यामुळे आम्ही गाडी लवकर गाडी पळवली नाही, पण दोन फेऱ्या आमचे झालेले आहेत ना, पुरं गाडी पळणार आहे पुढच्या अड्ड्यात.
आपण बघतोच का जसं मैदान प्रत्येक मैदानामध्ये ना 100% गुलालाचा मान घेण्याचा प्रयत्न करतात आणि गुलाल देखील होऊन जातं. आज ही प्रेक्षकांची किंवा आपल्या मित्र सवंगड्यांची टीम काय म्हणणार त्याविषयी, का कारण का त्यांची मेहनत असते.
सर्व मुलांचा बावऱ्यावर हात असतो आणि जेणेकरून सर्व मुलं याचं नियोजन करतो भावेशदा पाठारे आणि सिद्धार्थ वारिंगे.
तर आपण बघतो का आज का पहिऱ्यामध्ये कोण आहे आता हे बावऱ्याचे?
आज पायऱ्यामध्ये आज गुपित पायरा आहे, तुम्हाला नक्कीच शर्यत धावताना दिसेल.
नक्कीच कुठेतरी आपण बघतो का या शर्यतीची आतुरता प्रेक्षकांना असेल ना, एक चांगलीशी शर्यत बघायला भेटेल. आपण या आधीचा एक विषय प्रश्न घेतो का कुठेतरी बघितलेला आपण एकदा का खिटकाले पाठीमध्ये मथुर सोबत पळाले ना?
हा, बावऱ्या मथुरसोबत पळाला.
काय म्हणणार, आणि आता मथुरने देखील 3 नंबर केले या मैदानाला.
मथुर तर हल्ली बिंजोडचा बादशाह, ज्यानं वरती तीन फेरायला जिथं जिथं मोठा मैदान असेल तिथं तो मथुर दादांची मान वरतीच ठेवतो. कधी कुठल्या मोठ्या मैदानाला मथुरनी मान खाली घालूनच दिली नाही दादांची.
कुठेतरी आता बघतो का एक पुन्हा ती गाडी देखील जेव्हा पळाली खूप सुंदरशी गाडीला स्पीड लागलेला.
हा, सर्वजण बाईटमध्ये सांगत होते आणि कमेंट करत होते का मथुरला आणि बावऱ्याला आज खूप स्पीड आहे ना. तो पायरा आमचा होणार होता, योगायोग थोडी जुलून नाही आली तर बैलाच्या पायाला जखम झाल्याबद्दल गाडी आम्ही नाही पळवली, ती गाडी पळवणार होतो.
आणि कुठेतरी कालांतराने आपल्याला बघायला भेटेल का एकत्र?
मथुर आणि बावऱ्या 100% लवकरच तुम्हाला बघायला भेटेल आणि प्रेक्षकांच्या नुसार आम्ही गाडी पळवणार आहे आवडीसाठी.
नक्कीच, कारण की कुठेतरी बघतो का मथुर देखील मुंबईमध्ये एक बादशाह टॉपचा स्पीड लागतो आणि तसं बावराला देखील चांगलं स्पीड आहे, गाडी देखील जुलूम बोलते.
गाडी देखील जुलूम पडली. तेव्हा पण गाडी आणायला मी स्वतः बसलेलो बावऱ्याची ना मथुरची गाडी आणायला, कारण की बावऱ्या माझ्या हातावर पण चांगला पळतो आणि जेणेकरून मी त्याची सुट्टी करतो, त्यामुळे त्या गाडीवर मी बसत नाही. काय
अनुभव होता त्या दिवशीचा? कारण का तू इतर देखील गाड्या आणल्या असतील, पण मथुरच्या गाडीवर बसायची एक प्रत्येकाची इच्छा असते, पण आपल्या घरच्या बैलावर तुला गाडी आणायला वाटली.
हां. तर शुभम दादा पण बोलले याला त्याला गवसाबक्षी सकाळी कोणच नव्हता तिथे, लवकरच आमचा फेरा झाला. मग शुभम दादा बोलले बसून टाक तू गाडीवर, मग बसलो ना, गाडी छान अशी पळाली.
नक्कीच आपल्याला शुभेच्छा असतील येणाऱ्या शर्तीसाठी आणि नक्कीच पुढे मोठी मुलाखत घेऊया.
धन्यवाद.
धन्यवाद.
तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.